Twenty twenty विश्वचषकाच्या सुपर एटचं चित्र स्पष्ट झालं आणि अनेक जण कोड्यात पडले, कारण या स्पर्धेच्या साखळी फेरीत ऑस्ट्रेलियानं ग्रुप बी मध्ये पहिलं स्थान मिळवलंय. तरीही कांगारूंचा संघ बी टू म्हणून सुपर एटमध्ये भारताच्या गटात आलाय. हे कसं झालं? तर सुपर एट मधल्या या गटांचं चित्र स्पर्धेआधीच ठरवण्यात आलं होतं. त्यासाठी साखळी फेरीतल्या प्रत्येक गटातल्या दोन टीम्सना मानांकन म्हणजे सीडिंग देण्यात आलं होतं. जर तो संघ सुपर एटमध्ये पोहोचला तर त्यांना तेच मानांकन दिलं जाईल. उदाहरणार्थ ग्रुप ए मध्ये भारताला ए वन आणि पाकिस्तानला ए टू हे मानांकन देण्यात आलं होतं. पण पाकिस्तान साखळी फेरीतच गारद झाल्यानं युएसएला ए टू हे मानांकन मिळालं. पण आयसीसीनं मुळात हे सगळं असं का केलं असावं? तर विशिष्ट टीम्स नेमक्या कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळी खेळतील याचा अंदाज यावा यासाठी ही उपाययोजना आहे. उदाहरणार्थ भारतीय संघ साखळी फेरीतून सुपर एटमध्ये दाखल झाला तर ए वन टीम म्हणून त्यांच्या मॅचेस आधीच निश्चित झाल्या आहेत. त्यामुळे चाहत्यांना कॅरिबियन बेटांवरच्या ए वन टीमच्या सामन्यासाठीची तिकीटं आधीच काढता आली. काहींच्या मते यात ब्रॉडकास्टर्सच्या वेळाही विचारात घेण्यात आल्या आहेत. आता ऑस्ट्रेलियाच्या बाबतीत काय घडलं तर ग्रुप बी मध्ये ऑस्ट्रेलियानं ओमान, इंग्लंड, नामिबिया आणि स्कॉटलंडला हरवलं, म्हणजे चारही सामने जिंकले आणि पहिलं स्थान मिळवलं. पण ऑस्ट्रेलियाला बी टू हे मानांकन देण्यात आलं होतं. त्यामुळे हा संघ बी टू मानांकनासह सुपर एटच्या ग्रुप वन मध्ये म्हणजे भारताच्या गटात आला. सुपर एटमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलियासोबत अफगाणिस्तान आणि बांगलादेशचाही समावेश आहे. सुपर एटमध्ये आता भारताचा पहिला सामना वीस जून रोजी अफगाणिस्तानशी होईल. टीम इंडिया त्यानंतर बावीस जूनला बांगलादेशचा तर चोवीस जूनला ऑस्ट्रेलियाचा मुकाबला करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.